हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळची वेळ आहे, 11 वाजल्यात. मुलांचा नाश्ता वगैरे झाला आहे, मुलांच्या आंघोळा झाल्या आणि आज मुलांना सुट्टी आहे, कारण आता जम्मूमध्ये ना आज मतदान आहे, तर इथं आज सुट्टी दिली आहे मुलांना. तर सकाळपासून मुलं एवढी परेशान करतात, घरी असले ना त्यांचंच आवरण्यामध्ये भरपूर असं टाईम जात आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे आम्ही लवकरच गावी जाणार आहे, तर आता मला त्याचीच तयारी करायची आहे. आणि आजपासून मी सुरुवात केली, थोडी थोडी तयारी आत्तापासून केली ना जाईसपर्यंत आपलं सगळं व्यवस्थित आवरेल. आणि मला जी गावाला न्यायचे आहेत ना कपडे वगैरे ते सगळे धुवून टाकले, कारण काय झालं तर जेव्हा आम्ही गावाकडून आलो ना तेव्हा येताना भरपूर अशी नवीन कपडे घेऊन आलो, पण इथं ना जास्त कुठं जात नाही, त्यामुळे नवीन कपडे एवढी वापरली जात नाही. तरी पण मी कधी कधी कुणाला स्कूलमध्ये आणायला, पॅरेंट्स मीटिंगला वगैरे जाते, त्यामुळे माझे थोडीफार कपडे यूज होतात, पण अर्णवची कुणालची तर बिलकुलच होत नाहीत, कारण ते दोघं तर स्कूलला जातात, स्कूलमधून आलं की घरातली कपडे नवीन कपडे घालायला जास्त काही त्यांना चान्सच भेटत नाही. तर खूप दिवस झालं ना ते कपडे एका जागेला ठेवल्यामुळे थोडंसं उबरट असा वास येत होता, तर सगळे कपडे मी आता पाण्यातून काढले आहेत, माझी पण मुलांची पण, फौजींचे एक दोन ड्रेस होते, जास्त करून मुलांचेच होते, कारण मुलांनीच जास्त कपडे यूज नाही केली. जशी आहेत ना, जशी मी गावाकडून घेऊन आलो ना तशीच ते कपडे आहेत. आणि आता परत ती गावाला न्यायचे आहेत, कारण गावाला आपण महिनाभर सुट्टीला जातो तर इकडं तिकडं फिरायचं भरपूर होतं, तर मुलांना नवीन कपडे वगैरे उपयोगी येतात. तसं इथं आपण जास्त कुठं जात नाही आणि गेलो तर ना मुलं आहे त्याच कपड्यावर जास्त करून जातात, कारण म्हणतात हां राहून दे कधी चेंज करणार. आणि गावाकडे कसं पाहुण्यांच्याकडे वगैरे जावं लागतं, तर व्यवस्थित नवीन कपडे वगैरे घालतात मुलं. तर चला आता सुरुवात केली आहे आजपासून. आणि जेवढी कपडे धुतल्यात ना तेवढ्या सगळ्या कपड्यांना मला प्रेस करायचे आहेत, व्यवस्थित बॅगेमध्ये ठेवायचे आहेत, जाताना फ्रीज क्लीन करायचे आहे. आणि गावी जाताना भरपूर अशी कामं असतात, मला वाटतं एक आठवडा सुरुवातच करावी लागते की आपलं सगळं व्यवस्थित ठेवून जावं, कारण महिनाभर आपण जातो तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून गेलं की जास्त काही मात्र होत नाही. आता म्हणा बाकी पोहे काय काय असं थोडं थोडं शिल्लक असतं ना ते सगळं संपवायचं, कारण यायला आपल्याला एक महिना लागणार आणि एका महिन्यामध्ये ते खराब होऊन जातं. तर थोडं थोडं आहे ते सगळं बघायचं कशात काय आहे, व्यवस्थित सगळे डबे क्लीन करायचे. भरपूर अशी कामं असतात, गावाला जाताना पण कामं असतात, गावावरून आल्यावर पण कामं असतात. गावाला जाण्याची एक एक्साइटिंग असते, त्यामुळे जाताना ना काही वाटत नाही कामं करायला, मन खूप खुश असतं, त्यामुळे सगळी कामं इझिली होऊन जात आहेत. चला तर आता आज मुलं घरी आहेत, सकाळची थोडीफार कामं झाल्यात. आता आम्ही कपडे भरपूर असे कपडे धुतल्यात, तुम्हाला दाखवतो. आणि खाली मुलं पण खेळत आहेत, मुलं काय काय खेळत आहेत ते पण दाखवतो. आणि कपडे किती धुतले आहेत, सकाळी पाणी आलं ना तेव्हाच मी निम्म्या अर्धे कपडे धुतली, व्हिडिओ काही घ्यायला जमला नाही कारण सकाळ सकाळी लवकर पाणी येतं. चला तर मी काय काय कपडे धुतल्या ते दाखवतो. आणि थोडीफार कपडे इथं गॅलरीमध्ये सुकायला घातल्यात, जे माझे कुर्ते वगैरे आहेत ना त्याचा कलर उडेल त्यामुळे त्यांना उन्हात नाही घातले, मी इथं गॅलरीमध्ये सुकायला घातल्यात. चला तर आपण खाली जाऊया आणि बघूया मुलांचं काय काय चाललंय ते.
आणि आता इथं ना मी खाली आली होती, तर मुलांचं छान चाललं होतं खेळायचं आणि पकडम पकडाई खेळायची चालली होती आणि छान एन्जॉय करत होते. आणि आज जम्मूमध्ये मतदान आहे, त्यामुळे ना इथं मुलांना सुट्टी दिली होती. आणि उद्या 2 ऑक्टोबर आहे, दुसऱ्या दिवशी 2 ऑक्टोबर होतं, तर गांधी जयंती असल्यामुळे तेव्हा पण सुट्टी होती. तर लगातार मुलांना 2 दिवस सुट्टी असल्यामुळे छान त्यांचं खेळायचं चालू आहे. अर्णवच्या तर एक्झाम झालत्या, कृणालच्या अजून एक्झाम आहेत, तर कुणाला थोडाफार अभ्यास घ्यायचा आहे. आणि मुलांची थोडी तब्येत पण ठीक नाही, तर खाली वगैरे थोडं खेळायला सोडलं, थोडं फ्रेश होत आहेत आणि जे आजारी आहेत ना थोडे विसरून जातात. चला तर छान चाललंय त्यांचं खेळायचं.
आणि ही बघा सर्व कपडे आहेत ना, ही माझीच आहेत.
मी बघते बाकीचं.
आज खूप असे कपडे होते.
खाली त्या MPच्या दिदी आहेत ना, त्यांच्या रस्सीवर पण मी सगळी कपडे घातली. मुलांचे नवीन शर्ट, जीन्स वगैरे, माझे कुर्ते वगैरे, फौजींचे कपडे, सगळी कपडे धुवून ठेवली. आणि गावी जाताना खूप अशी कामं असतात. गावी जाताना हे सगळी कामं करून गेलं ना, गावाकडे गेल्यानंतर जास्त आपल्याला अवघड वाटत नाही, कारण गावाकडे गेल्यानंतर गावातली पण भरपूर अशी कामं असतात. मग आपण ते इस्त्री वगैरे करायचं असं काही म्हटलं ना तर टाईम भेटत नाही. तर मी जेवढं शक्य होईल ना तेवढं इथूनच सगळे कपडे व्यवस्थित प्रेस वगैरे करून घेऊन जातो, जेणेकरून गावाला गेल्यावर जास्त काही त्रास होणार नाही. आणि इथं गॅलरीमध्ये माझे हे कुर्ते वगैरे आहेत ना, गॅलरीमध्येच ठेवले होते, कारण ह्याचा कलर वगैरे जाईल, त्यामुळे इथं जास्त ऊन लागत नाही. तर म्हटलं चला गॅलरीमध्येच त्यांना सुकवत ठेवूया. आणि दुपारनंतर ना व्हिडिओ घ्यायला जमला नाही, कारण फौजी आल्यानंतर जेवण वगैरे बनवलं आणि जेवण केलं. दुपारी थोडा आराम केला. कुणाला झोपायला गेलं ना मला पण झोप येते. आणि आज सकाळी खूप असे कपडे धुतले, त्यामुळे खूप थकल्यासारखं झालं होतं. चला म्हटलं काही नाही, व्हिडिओ नंतर घेता येईल. आणि आता 4 वाजले आहेत, 4 सव्वा 4 झाल्यात. आणि आता ना नवीन कपडे जे आपले धुतली होती ना ती सगळी मी खालून घेऊन आलोय. थोडी थोडी वल्ले आहेत ते आतमध्ये टाकलेत आणि जी सुकले आहेत ना त्यांना मला प्रेस करायचं आहे. मग चला तर आता प्रेस वगैरे करून घेते आणि हळूहळू तयारी करायलाच पाहिजे, कारण एकदम सगळं होत नाही, तर हळूहळू केलेली चांगली आहे. अजून मला जेवण आम्ही दुपारी केलं ना ती भांडी वगैरे क्लीन करायचे आहेत. चला म्हटलं पहिलं ना प्रेस करत बसते, नंतर भांडी, मुलांना दूध वगैरे दिलं, चहा वगैरे झाला की आरामात सगळी भांडी क्लीन करता येतील. थोडाफार कुणालचा अभ्यास पण घ्यायचा आहे. आणि आता अर्णवच्या एक्झाम झाल्या, त्यामुळं जास्त अर्णवचं काही टेन्शन नाही. कुणालचे अजून 2 पेपर आहेत, तर थोडाफार कुणालचा अभ्यास घ्यायचा आहे. चला थोडाफार मी अभ्यास पण घेईन, एका साईडला माझी प्रेस पण करीन. आणि अर्णव झोपलाय, अर्णवला सुट्टी आहे, तर म्हटलं चला आता आराम करत जा, कारण स्कूल वगैरे असलं तर अभ्यास वगैरे असतो. आणि त्याला आता आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी आहे, तर म्हटलं चला आराम कर. आणि अशा पण त्याच्या एक्झाम वगैरे संपल्या तर जास्त काही. जी कपडे प्रेस करायचे आहेत ना ते मी तिकडं नेल्यात. आणि ही बघा बिना प्रेसचे आहेत, ह्यांना फोल्ड करायचं आहे. आणि जी प्रेस वगैरे करायचे आहेत ते त्या रूममध्ये आहेत. तर चला आता तिथं जाऊन आपण सगळी प्रेस करूया. मी प्रेस वगैरे हां प्रेस वगैरेच न्यायला आले होते, विसरून गेले. तर चला आता लागूया कामाला. कपडे आहेत ना ह्या सर्वांना प्रेस करायचे. एका साईडला कुणालचा अभ्यास चाललाय, कुणालची EVSची टेस्ट आहे.
हां चला या साईडला बस, मी ह्याच्यावर करते. चल या साईडला बस, मांडी घालून बसायचं. आणि आता ना एवढी कपडे घेतल्यात, बघूया एवढी झाली तर आणखी घेता येतील. पहिलं ना मी एवढी कपडे प्रेस करून घेते. आणि आता इथं माझं इस्त्री करायचं वगैरे चालू झालं. आणि एका साईडला कुणालचा अभ्यास पण घेत होतो, कारण त्याची एक्झाम आहे अजून, त्याचे 2 पेपर राहिल्यात. आणि अर्णव आता झोपेतून उठला होता. अर्णवला म्हटलं तू थोडा वेळ व्हिडिओ घे, कुणालचा एका साईडला अभ्यास चालू आहे. आणि त्या मराठी त्यांची मुलगी आहे ना, ती पण कुणाल बरोबर आहे, तर ती पण आली होती अभ्यास करायला. तर चाललंय आता छान झाला सर्वांचा अभ्यास वगैरे. आणि आता इथं बघा माझं इस्त्री वगैरे करायचे आहे, भरपूर असे कपडे होते. मला ना 1-2 तास लागला, मी 4-4:30ला बसले होते, 6 वाजले, भरपूर वेळ झाला. आणि लाईट पण थोडी मध्ये गेलती, त्यामुळे आणखी थोडा वेळ झाला. चला काही नाही, आता आज ना घेऊन बसले आहे तर सगळी प्रेस करूनच घेऊया, कारण मुलांना सुट्टी आहे 1-2 दिवस तर आरामात सगळी कामं चालल्यात. स्कूल असलं की थोडं नाही का होत नाही, कारण स्कूल असलं कुणाला घेऊन यायचं सोडायचं, मग त्यातच माझा अर्धा दिवस निघून जातो. आणि आज कसं स्कूलला सुट्टी असल्यामुळे सकाळी सगळी कपडे धुवून पण झाली आणि प्रेस पण करून झाली. आता ह्यांना मी व्यवस्थित ठेवेन आणि नंतर जेव्हा आपले कपडे बॅगमध्ये भरायचे आहेत तेव्हा सगळे कपडे व्यवस्थित बॅगमध्ये भरता येतील. आणि गावाला जायलाच आहे तर ना खूप अशी कामं पण सुरू होत आहेत आणि सगळं व्यवस्थित करून गेलं ना तर बरं वाटतंय. चला तर आता थोडा वेळ प्रेस करते, नंतर बोलते. आणि आता ना थोडीच कपडे प्रेस झाली तोपर्यंत लाईट गेल्या. चला जेवढे प्रेस केले आहेत ना त्यांना व्यवस्थित घड्या घालून ठेवते. लाईट आली की राहिलेली कपडे प्रेस करीन. आणि इथं लाईटीचा खूपच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे म्हटलं भांडी वगैरे नंतर करते, पहिलं प्रेस करून ठेवते. आणि एकदा जर मी तशीच कपडे ठेवली ना ते प्रेस करायला परत मला कंटाळा येईल. लागल्या घाईनं करून घेतले की व्यवस्थित होतील. पण आता थोडीफार राहिल्यात, मुलांची तर झाली, माझी थोडी आहे, जीन्स वगैरे आहेत मुलांच्या अजून, पण त्या काही व्यवस्थित सुकल्या नव्हत्या तर त्या अजून आहेत बाहेरच. चला काही नाही, आहेत तेवढी तर व्यवस्थित घड्या घालून ठेवूया. लाईट आलीच तर राहिलेली कपडे प्रेस करीन. तर असं चाललंय रुटीन आपलं दिवसभराचं. आणि गावाला जायचं आहे तर अशाच प्रकारे पॅकिंग चालू आहे थोडी थोडी. तर लाईट जायचं यायचं हे तर चालूच राहणार. बघते किती वेळाने येते, नाही तर तोपर्यंत भांडी वगैरे घासून घेईन. आणि बाकी जेवढी झाल्यात तेवढी छान घड्या घालते. चला तर बोलते थोड्या वेळात. आणि आता ना अर्धा तास वाट बघितल्यानंतर लाईट आली होती, तोपर्यंत जी कपडे प्रेस केली ना त्यांना घड्या वगैरे घालून व्यवस्थित ठेवला. आणि माझेच कपडे राहिली होती, कुर्ते वगैरे प्रेस करायचे, मुलांचे फौजींचे वगैरे झाले होते. फौजींची एवढी जास्त नव्हती पण मुलांची भरपूर आहेत, कारण फौजींना जास्त आपले सिव्हिल ड्रेस घेऊन येतच नाहीत, कारण इथं त्यांना जास्त वापरायला मिळत पण नाही, कायम त्यांची वर्दीच त्यांच्या अंगावर असते.
आणि थोडीफार होती ती मी प्रेस वगैरे करून ठेवली. बाकी सगळे कपडे फौजींची गावाकडेच आहेत. तिथे गेल्यानंतर मग मी त्यांना व्यवस्थित धुवून प्रेस करीन. चला आता कपडे वगैरे ना माझी प्रेस करून झाले आहेत. आणखी थोडीफार निघतील पण नंतर करणार. आता मला संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे, भांडी वगैरे क्लीन करायचे आहे. फौजी आलेत, फौजींसाठी चहा वगैरे बनवते. कुणालचं बघा इथं चाललंय अजून काहीतरी अभ्यास करायचा. आणि कपडे प्रेस केलेत ना, ती चादर इस्त्री वगैरे सगळं उचलायचं आहे अजून. चला फौजींना ड्युटीला जायचं आहे तर पहिलं फौजींना चहा बनवून देते. घरातली कामं काय होतच राहतील. आणि जी आपली प्रेस केलेली वगैरे कपडे आहेत ना ती मी एका साईडला ठेवल्यात. जेव्हा आपली बॅग भरायची आहे ना तेव्हा बॅगमध्ये व्यवस्थित सगळं भरता येईल. आणि आता व्यवस्थित ठेवल्यात मी एका साईडला. चला पटपट मुलांना दूध देते आणि काहीतरी काम करत बसलं ना बाकी किचनमध्ये वगैरे परत काम म्हणजे वाढतंय, वेळ होतोय. पण ते कामं पण गरजेचे आहेत, ते पण करणं खूप गरजेचंच होतं. कारण गावी गेल्यानंतर कसं टाईम भेटत नाही प्रेस वगैरे करायला. तर इथूनच जेवढं शक्य होईल ना तेवढं मी सगळी कपडे प्रेस करून घेऊन जातो, जेणेकरून गावी गेलं की गावाकडल्या कामामध्ये मला जास्त लक्ष घालता येईल. आणि ही कामं आहेत ना ह्यांना थोडं टाईम लागतं, म्हणजे लगेच लगेच होत नाही. आता बघा मी 4ला बसले होते, आता 6 वाजले, 2 तास गेले कपडे प्रेस करायला. आणि कपडे पण भरपूर असे कपडे होते, असं काही नाही की थोडी. फौजींची अजून आहेत, फौजींची नंतर करेन. चला तर आता चहा वगैरे बनवते, नंतर बोलते. आणि आता इथं फौजींसाठी चहा ठेवला होता, माझ्यासाठी मी चहा मगाशीच बनवून घेतला, त्यामुळे आता फौजींसाठी देईन. आणि फौजींना ड्युटीला जायचं होतं, फौजी नंतर येतील जेवायला, तोपर्यंत मी माझं घरातलं आवरून स्वयंपाक वगैरे बनवून फौजी येतील मग जेवायला आरामात. आता बघा चहा वगैरे दिला आणि सगळा किचन वगैरे क्लीन केला, भांडी वगैरे क्लीन केली, भरपूर अशी भांडी होती. मुलांना दूध वगैरे दिलं, सगळं किचन वगैरे आवरलंय. आणि चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करीन, झाडू वगैरे एकदा मारून घेतो मस्त. मुलांचं चाललं होतं काही ना काहीतरी करायचं, TV वगैरे बघत असतील. आणि अर्णवचं कुणालचं चाललंय मस्त TV बघायचे. आज मी खाली गेलो नाही तर आज दोघं पण खाली गेले नाही. अर्णव थोडा वेळ आला खेळून आणि कुणालनं लॅपटॉप बनवलाय. कुणालचं ना काही ना काहीतरी बनवायचं चालूच राहतं. मुलांचं चाललंय सगळं इथं बेडरूमचं आवरलंय, एकदा मस्त झाडू मारून घेतो. कार्टून वगैरे बघायचं चालू आहे मुलांचं. आणि आता ना थोडंफार किचनचं आवरलं, देवाला अगरबत्ती वगैरे दिवा लावला. चला आता स्वयंपाक करायचा आहे. आणि आता ना कुणालला थोडासा ताप आलाय, कुणालला औषध पण पाजलंय. दुपारपासून म्हणतोय मम्मा थोडं थकल्यासारखं होतं. मला कसं वाटलं झोपला नव्हता जास्त वेळ, थोडा वेळ झोपला असेल त्यामुळं थकला असेल, पण नाही त्याला ना आता मी हात लावून बघितलं तर गरम लागायला लागलाय. आणि बघा आता झोपलाय. मी त्याला थोडं औषध वगैरे पाजलं, जे घरात होतं ना तेच पाजलंय औषध. तर बघूया झोप थोडा वेळ, मला स्वयंपाक करायचा आहे. आणि मुलं आजारी असली ना लक्षच लागत नाही. सकाळपासून म्हणतोय मम्मा माझे पाय दुखतायत, मी थकलोय. मला वाटलं असंच म्हणत असेल, कारण होतं कधी कधी, पण नाही त्याला ना आज खेळायला पण जायला नको म्हटला, कारण त्याला दुखतंय ना तर त्याला मनच नाही काय, डोकं वगैरे पण दुखतंय.
पोटाचं औषध दे ना.
का गं बाय?
पोट
तीच आहे औषध आता दिलंय ना त्यांना, येते कमी सगळं. ठीक आहे, झोप जा जा. आणि डोळे एकदम लाल वगैरे झाल्यात. आणि आज ना मी माझ्या कामातच होती. हा खेळतोय, म्हणतोय माझे पाय दुखतायत हे, पण त्याचं दुखायला लागले त्यामुळे तो शांत आहे, नाही तर असा शांत बसत नाही, खेळतच असतोय. चला, फौजींची ड्युटी आहे, स्वयंपाकाला लागलं पाहिजे. चला तर मग बोलते थोड्या वेळात ना. संध्याकाळची वेळ आहे, आमच्या सर्वांचं जेवण झालं आणि जेवण बनवताना व्हिडिओ काही बनवला नाही, कारण फौजींना ड्युटी होती. तर फौजी म्हणले मला लवकर जेवायला दे, त्यामुळे पटपट जेवण आवरलं. त्यावेळेस ना व्हिडिओ घ्यायला वगैरे मला काही सुचत नाही, कारण फौजींना जेवायला द्यायचं इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ म्हटलं नंतर पण बनवू शकते. आणि आज कुणालची तब्येत खराब आहे, आज कुणाला ताप आलाय, घशामध्ये दुखतंय, कारण 2 दिवस झालं वातावरण खराब झालं होतं, एकदम अचानक पाऊस पडला, त्याच्या आधी एक आठवडा एवढी गरमी होती, त्यामुळे आजारी पडला असेल. चला काही नाही, आता हे आजारी तर लक्ष दिलंच पाहिजे. ताप वगैरे आला, त्याला मी औषध वगैरे पाजवले आणि थोडं बेडवर झोपवले. मी म्हटलं भांडे वगैरे आवरतो. आणि मुलं आजारी असली ना काहीच काम सुचत नाही, काही म्हणजे काहीच नाही. आणि खूप वेळ झाला त्याच्याजवळ बसले मी. आता म्हटलं भांडे घासून घेते. फौजी आत्ताच गेले, नाईट ड्युटी आहे, ड्युटीला गेल्यात. तर तोपर्यंत म्हटलं 5-10 मिनिटात मी लगेच भांडे घासून येते. अर्णवला बसवलाय त्याच्या शेजारी आणि दुखायला लागलं ना नुसतं मम्मा मम्मा हाक मारत बसतो. आणि थोडंफार त्याला मी चारलं, या तिखट चपाती बनवली होती, थोडीफार खाल्ली तर ना. आता किचन वगैरे आवरायचं आहे. बघा पूर्ण किचनवरती पसारा पडला, बेसिंगमध्ये भांडी वगैरे आहेत, भरपूर अशी भांडी आहेत. आणि आजचं दिवसभराचं माझं असं रुटीन होतं, जेवढा व्हिडिओ घ्यायला जमलाय मी तेवढा व्हिडिओ घेतलाय. आणि गावाकडे जायची एक खुशी आहे आणि आता कुणाला आजारी पडलाय ना त्यामुळे मन उदास आहे. काय करणार आता, आजारी पडला तर पडला, आता काय करायचं. चला उद्या त्याला फौजी हॉस्पिटलमध्ये नेतील. आणि त्याला ना मला वाटतं संध्याकाळी 5 का 6 वाजल्यापासून थोडं अंग दुखत वगैरे आहे. दिवसभर तर चांगला होता आणि दिवसा माहीत असताना त्याला दुपारीच आम्ही दवाखान्यात नेलं असतं, पण दिवसा काही त्याला वाटलंच नाही. आणि डॉक्टर आता उद्या सकाळी येतील 1-1:30च्या दरम्यान. चला मग काही नाही, आम्ही सकाळी त्याला हॉस्पिटलला पण घेऊन जाईल. आणि पटपट आता आवरते. आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. मला जसा जमल तसा मी व्हिडिओ घेतलाय. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.